पुढच्या दिवशी रविवारचा दिवस होता, म्हणून सगळ्यांची सुट्टी होती. सगळे निर्धास्तपणे डायनिंग टेबलवर नाश्ता करायला बसले. नाश्त्यात आलू पराठा पाहून सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. तेवढ्यात सुधाजी पराठे वाटताना म्हणाली, आज हा पराठा गौरीने बनवलाय. सगळ्यांचे चेहरे गौरीकडे वळले. गौरी, अरे नाही, सगळं काकूंनी सांगितलं, मी फक्त आज हात हलावलाय. सुधाजी, हो पण हातही आज पहिल्यांदाच लावलाय ना? आजी आश्चर्याने, गौरी बाळा, आज तू पहिल्यांदा स्वयंपाकघरात काहीतरी बनवलंस का? गौरी हसत, हो आजी, कधी गरजच पडली नाही. मला काही खायचं वाटलं तर आई माझ्या आधीच ओळखून आणून समोर ठेवायची. हे ऐकून टेबलवरील वातावरण थोडं भावूक झालं. तेवढ्यात आजी म्हणाली, आज गौरीची पहिली रसोई आहे, सगळ्यांनी हिला नेक द्यायला हवा. तेवढ्यात अनन्या हसत म्हणाली, पण आजी, पहिली रसोई तर सुनेची असते, जी पहिल्यांदा सासरी येते तेव्हाच नेक देतात ना? इतक्यात कबीर येत म्हणाला, आज कोणाची पहिली रसोई आहे? आजी, एकदम बरोबर वेळी आलास, आजचा नाश्ता गौरीने बनवला, तेही आलू पराठे. हे ऐकून कबीर उड्या मारत म्हणाला, वा, आलू पराठे, माझे फेवरेट. असं म्हणून त्याने गौरीच्या प्लेटमधला पराठा उचलला. एक घास घेत म्हणाला, कमाल बनवलंस यार, मन जिंकलंस माझं. हे ऐकून सगळे हसू लागले, पण रुद्राला कशासाठी कोण जाणे राग येत होता. स्वतःला आवरत म्हणाला, काय माकडासारखं खातोस, दुसरी प्लेट घेऊन निवांत खा. त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून कबीरने त्याच पराठ्याचा तुकडा तोडून गौरीच्या तोंडात घातला आणि म्हणाला, गौरी, आजपासून माझ्याकडून तुझ्यासाठी रोज एक आईस्क्रीम, तुझा फेवरेट बटरस्कॉच, तेही अगदी फ्री फ्री फ्री. हे ऐकून सगळे पुन्हा हसू लागले. तेवढ्यात अनन्या म्हणाली, गौरी, हा मोका सोडू नकोस, हा कंजूष माणूस कधी काही फ्री देत नाही, आज पहिल्यांदाच असं झाले तर मोका हातातून जाऊ देऊ नकोस. गौरी हसत म्हणाली, ओके, कधीच नाही. तेवढ्यात कबीर दोन्ही हात पसरून शाहरुख खान स्टाईलमध्ये म्हणाला, गावची गोरी गौरी. ते ऐकून तिथे बसलेले सगळे एकदम मोठ्याने म्हणाले, गावची गोरी गौरी. कबीर स्वतःच्या हातावर हात फिरवत म्हणाला, आत्ताच नामकरण केलंय, आवडलं का तुम्हा सगळ्यांना? आजी म्हणाली, एकदम जबरदस्त नाव दिलं आहेस. सगळ्यांची मस्करी चालू होती, पण रुद्राचा राग का कोणास ठाऊक वाढतच चालला होता. अचानक त्याने टेबलावर हात आपटत म्हटलं, तुम्ही लोक काय जंगलासारखं वागताय, शांतपणे बसून नाश्ता करा. इतकं बोलून तो उठून निघून गेला. सगळे आपापसात ह्याला अचानक काय झालं असं बोलू लागले. तेवढ्यात गौरी म्हणाली, याच्या मूडसाठी रेड लाईट असायला हवी. हे ऐकून सगळे तिच्याकडे पाहू लागले, कारण हे कुणालाच समजलं नव्हतं. अगदी रुद्रही अर्ध्या वाटेत थांबला.
तेव्हा अनन्या म्हणाली, म्हणजे भावाच्या मूडसाठी रेड लाईट का? गौरी, सिग्नलवर लावलेले असतात ना, लाल जळला तर थांबायचं, पिवळा जळला तर रेडी व्हायचं, हिरवा झाला तर, अरे सगळे रूल्स असतात ना, तर तसेच यांच्यासाठीही हवे, कारण यांचा मूड कधी काय होईल कोणाला कळत नाही. हे ऐकून सगळे पोट धरून हसू लागले. रुद्राने हे ऐकला तर अजूनच संतापून पाय आपटत रूममध्ये गेला. रूममध्ये जाऊन त्याने फोन एका बाजूला फेकला, चक्कर मारू लागला आणि स्वतःशीच पुटपुटू लागला. मला काय होतंय? का ती माझ्यासाठी इतकी महत्वाची वाटते? ती कुणाशीही बोलेल आणि कबीर तर माझा भाऊच आहे, मग का? तो स्वतःशीच बोलत राहिला. तेवढ्यात फोन वाजला. स्क्रीनवर रिमिशाचं नाव दिसलं. त्याने लगेच फोन उचलला. हो रिमिशा, बोल. रिमिशा, रुद्र, काल रात्री तू मेसेज केला होतास ना मूवी आणि लंचसाठी? रुद्र, केला होता. रिमिशा, रुद्र, तुला सांगू शकत नाही मी किती खुश आहे आज. पहिल्यांदाच आपण डेटवर जाणार आहोत. मी किती एक्सायटेड आहे ते तुला सांगूच शकत नाही. रुद्र, ओके, मग मी थोड्या वेळात तुला घ्यायला येतो, रेडी हो. रिमिशा ओके म्हणत फोन ठेवते. ती खूप खुश होती. काय घालायचं हेच तिला कळेना. सगळे कपडे बाहेर काढले होते. शेवटी एक वन पीस ड्रेस काढून आरशासमोर उभी राहिली आणि म्हणाली, आज रुद्र मला बघून फ्लॅट होईल, असं म्हणून स्वतःच लाजली. रुद्रही तयार होऊन खाली हॉलमध्ये आला. तिथे सुधा आणि आजी बसून गप्पा मारत होत्या. सुधा, तूही कुठे बाहेर चाललायस का? रुद्र, तूही म्हणजे अजून कोणी जाते का कुठे? सुधा, हो, आज रविवार आहे. सगळ्यांना कंटाळा आला म्हणून अनन्या आणि कबीरने बाहेर जायचा प्लॅन केलाय. रुद्रच्या मागे बोट दाखवत म्हणाली, दोघी तयार होऊन आल्याही आहेत. रुद्रने वळून पाहिलं तर तो बघतच राहिला, कारण अनन्याने पिवळ्या रंगाचा सूट घातला होता आणि गौरीने काळा. दोघीही एकदम साधेपणाने सजल्या होत्या, पण खूप सुंदर दिसत होत्या. आजी म्हणाली, सुधा, दोघींचा आधी नजर उतरव, मग बाहेर जाऊ दे. सुधा, हो आई, मी सुद्धा तेच विचार करत होते, असं म्हणून तिने दोघींच्या कपाळावर काजळाचा टिळा लावला. कुणाची नजर लागू नये माझ्या मुलांना. तेव्हा रुद्र म्हणाला, तुम्ही दोघी कुठे चाललात? अनन्या, आम्ही कबीरसोबत मूवी बघायला जातोय. रुद्र, चला, मीही रिमिशासोबत चाललो आहे, तुम्हीही सोबत चला. अनन्या, भाऊ काय बात आहे, एकटं एकटं, आम्ही गेलो नसतो तर आम्हाला कळलंही नसतं, असं म्हणून आजीला डोळा मारत हायफाय दिला. तेव्हा गौरी म्हणाली, नाही, तुम्ही जा, आमच्यामुळे तुम्ही तुमचा डेट खराब करू नका. अनन्या, हो यार गौरी, तू बरोबर म्हणालीस, मी तर लक्षच दिलं नाही. अनन्या पुढे काही बोलत असती तोच रुद्र म्हणाला, मी बोलत नाहीये, ऑर्डर देतोय, चला तुम्ही. इतकं म्हणून त्याने नकळत गौरीचा हात धरून घराबाहेर निघून गेला. मागून अनन्या पण. इकडे आजी विचारात म्हणाली, सुधा, जर रिमिशाचा प्रश्न नसता तर आपण रुद्रचं लग्न गौरीशीच लावलं असतं. तिलाही आईबापाचा आधार मिळाला असता आणि मला गौरी खूप आवडते. सुधाजी, आई, तुम्ही बरोबर म्हणता, पण रुद्रला स्वतः रिमिशा आवडते आणि रिमिशाही चांगली आहे. आणि अजून गौरीला तिची खूप स्वप्न पूर्ण करायची आहेत. लग्नाच्या गोष्टींमध्ये अडकू नये तिला आत्ता. देवच ठरवेल कोणाच्या नशिबात कोण आहे ते. बाहेर रुद्र गौरीचा हात धरून गाडीपर्यंत आला तेव्हा गौरी म्हणाली, माझा हात सोडा, मी स्वतः चालू शकते. हे ऐकून रुद्रला शुद्धीवर आल्यासारखं झालं. त्याने तिचा हात कधी धरला हेच त्याला कळलं नव्हतं. त्याने लगेच हात सोडला. तोपर्यंत कबीरही आला आणि म्हणाला, वाव, गावची गोरी Gauri, you are looking so so beautiful. Gauri काही बोलत असती तोच मागून अनन्याने त्याच्या डोक्यावर थाप मारत म्हटलं, मी पण आहे, माझीही स्तुती कर. कबीर हसून म्हणाला, यार, तूही जबरदस्त दिसतीयस, सूटमध्ये कमाल दिसतीयस. रुद्र, चला पटकन बसा, आपल्याला लेट होतंय. सगळे मागच्या सीटवर बसले. रुद्रला वाटलं गौरी त्याच्या शेजारी बसेल, पण ती बाजूला बसली होती. म्हणून तो म्हणाला, अरे कोणी पुढे या, मी तुमच्या ड्रायव्हर नाहीये. अनन्या, भाऊ, ती सीट आम्ही रिमिशासाठी सोडलीय. हे ऐकून कबीर आणि गौरीही हसून होकार दिला. थोड्याच वेळात ते रिमिशाच्या घरी पोहोचले. रिमिशाने मागच्या सीटवर बसलेले तिघांना पाहिले आणि तिचा राग उसळला. ते पाहून कबीर म्हणाला, काय झालं रिमिशा, आम्हाला पाहून बरं वाटलं नाही का? रुद्रभाऊ जबरदस्ती घेऊन आले आम्हाला.
रिमिशाने जेव्हा तिघांना रुद्रसोबत पाहिले तेव्हा तिला अजिबात आवडले नाही, कारण आज तिने ठरवले होते की पूर्ण दिवस ती रुद्रसोबत एकटी वेळ घालवेल. आज तिने स्वतःला तयार होण्यासाठी खूप वेळ घेतला होता. ती काही बोलली असती त्याआधीच कबीर बोलला, रिमिशा, रागवू नकोस की आम्ही आज तुझी डेट खराब केली. रुद्रभाई आम्हाला जबरदस्ती घेऊन आले आहेत. रिमिशा, अरे कबीर, अशी काही गोष्ट नाही आहे. आमची आज काही स्पेशल डेट नव्हती, तसेच आपण भेटत होतो. आणि मग तिने रुद्रच्या गालावर किस करत म्हणाली, मी बरोबर बोलले ना रुद्र? हो, मला ठाऊक होते. मला कुणी समजले नाही तरी तू नक्की समजेल. असे म्हणत त्याने कारच्या फ्रंट मिररमधून गौरीकडे पाहिले आणि कार स्टार्ट केली. मागे तिघे सतत कुजबूज करत होते. रुद्रने पाहिले की कबीर काहीतरी गौरीच्या कानात बोलला, जे ऐकून गौरीने त्याचे केस ओढले. हे पाहून रुद्रची स्टेअरिंगवरची पकड घट्ट झाली, पण तो काही बोलू शकत नव्हता. तेव्हाच रिमिशा म्हणाली, गौरी, तुझं बॉयफ्रेंड आहे का?
हे ऐकून रुद्र आणि कबीर दोघंही गौरीकडे बघू लागले. गौरी काही बोलली असती त्याआधीच अनन्या बोलली, ही खूप पवित्र आत्मा आहे. हिला आजवर कधीच बॉयफ्रेंड नव्हता आणि नाही. रिमिशा, बरं, बॉयफ्रेंड नसेल तरी कोणीतरी असेल ना जो तुला आवडत असेल? गौरी, नाही, अजूनपर्यंत असा कोणी नाही आहे. गौरीच्या या उत्तरावर रुद्र आणि कबीर यांच्या चेहऱ्यावर स्मित उमटले. सगळे थिएटरच्या पार्किंगमध्ये उतरून आत गेले. रुद्र सगळ्यांसाठी तिकीट आणायला गेला तर त्याच्यासोबत रिमिशा देखील गेली. दोघे परत आले तेव्हा पाहिले की तिघे आईस्क्रीमवाल्याला बोलत होते. गौरी म्हणाली, नाही, सगळ्यांना बटरस्कॉच द्या. तर अनन्या म्हणाली, सगळी स्ट्रॉबेरी खाणार. तर कबीर काहीतरी वेगळेच बोलत होता. हे ऐकून आईस्क्रीमवाला पण त्रस्त झाला होता, कारण कधी तो या फ्लेवरवर तर कधी त्या फ्लेवरवर हात फिरवत होता, पण अजून काही घेतले नव्हते तिघांनी. हे पाहून रिमिशा म्हणाली, तिघेही अजून लहान मुलेच आहेत, असे बोलून हसू लागली. पण रुद्र काहीतरी वेगळेच बघत होता. आतून तो उकळत होता, कारण त्यावेळी कबीरने गौरी आणि अनन्या या दोघींच्या खांद्यावर हात ठेवला होता. अनन्याचे ठीक आहे, ती बहीण आहे, पण गौरीचे का? आणि गौरी देखील काही बोलत नव्हती. तेव्हाच तो रिमिशासोबत त्यांच्याजवळ आला आणि कबीरचा हात गौरीच्या खांद्यावरून काढत म्हणाला, 5 बटरस्कॉच द्या. हे ऐकून सगळे रुद्रकडे बघू लागले. अनन्या, भाऊ, तब्येत ठीक आहे ना? म्हणजे तुम्ही आईस्क्रीम खाणार? एकतर आम्हाला मूव्हीसाठी आणून तसाच धक्का दिलात आणि आता आईस्क्रीम? रुद्र, का, मी माणूस नाही का? इतके बोलून आईस्क्रीमवाल्याकडून आईस्क्रीम घेऊन सगळ्यांना देत म्हणाला, चला, मूव्ही सुरू होणार आहे. मूव्ही झाल्यावर सगळे लंचची प्लॅनिंग करू लागले. त्यावेळी रुद्रला एक अर्जंट कॉल आला म्हणून तो बाजूला गेला. परत आला तेव्हा त्याने पाहिले की रिमिशा तिथे एकटीच उभी आहे. रिमिशाला एकटी पाहून विचारले, ते तिघे कुठे गेले? रिमिशा, गौरीला वॉटर पार्कला जायचे होते म्हणून कबीर तिला घेऊन गेला आहे, सोबत अनन्या देखील गेली. हे ऐकून रुद्र खूपच संतापला, पण स्वतःवर नियंत्रण ठेवून म्हणाला, रिमिशा, मला थोडे अर्जंट काम आहे, आपण लंचला नंतर जाऊ. हे ऐकून रिमिशाच्या मनात खूप राग आला, पण ती काही करू शकत नव्हती म्हणून तिने होकारार्थी मान हलवली. इकडे रुद्र घरी येताच थेट आपल्या रूममध्ये जाणार होता, तेव्हा सुधाजी मागून आवाज देत होत्या, तू एकटाच आलास, ते तिघे कुठे राहिले? पण रुद्रने त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले आणि आपल्या रूममध्ये गेला. संतापाने दरवाजा बंद करून कारची किल्ली, फोन बेडच्या एका बाजूला फेकून स्वतः बेडवर पडून राहिला. काही तासांनी बाहेर आवाजामुळे त्याची झोप मोडली. रात्रीचे 8 वाजले होते, म्हणजे हे लोक आत्ता घरी येत होते. तो उठून रूममधून बाहेर आला. जिन्यावरून उतरणार तेवढ्याच त्याचे पाय थबकले. तो तिथेच उभा राहून अनन्या आणि गौरीचे बोलणे ऐकू लागला. अनन्या, यार आज खूप मजा आली ना? गौरी, हो, आज खूप दिवसांनी मी इतकी खुश होते. Ananya, all credit goes to Kabir. आज त्याचा हा अवतार पाहून मी देखील आश्चर्यचकित झाले.
गौरी काही बोलली असती त्याआधीच अनन्या म्हणाली, ऐक, मला वाटते कबीर तुला आवडतो, कारण आजवर त्याने असे कधीच केले नाही कोणत्या मुलीसोबत, पण तुझ्यासोबत तो थोडासा जास्तच स्पेशल वागत आहे. गौरी थोडेसे डोळे खाली करत म्हणाली, तसं काही नाहीये, तू चुकीचं समजतेस. तिला असे लाजताना पाहून अनन्या छेडत म्हणाली, ओय होय, मुलगी लाजली. बरं सांग, तुला कसा वाटतो कबीर? बघ, मुलगा खूप चांगला आहे, त्याच्या काही वाईट सवयी नाहीयेत, तर सांग तुला आवडतो का? अनन्याचे हे बोलणे ऐकून रुद्रलाही आता गौरीच्या तोंडून सत्य ऐकायचे होते. गौरी काही बोलणार तेव्हाच सुधाजी आल्या आणि म्हणाल्या, चला तुम्ही खाली या, जेवण तयार आहे, बाकी गप्पा जेवणानंतर. अनन्या म्हणाली, आई आज आम्ही खूप काही खाल्लं आहे, आमचा अजिबात मूड नाही आहे. आज या गौरीच्या मुलीने कबीरसोबत मिळून मला खूप थकवले आहे, त्यामुळे मी झोपायला चालले. असे बोलून अनन्या आपल्या रूममध्ये झोपायला गेली. त्यांचे बोलणे ऐकून रुद्रलाही बरे वाटले नाही, तोही आपल्या रूममध्ये गेला. गौरी किचनमध्ये गेली. सुधाजी, अरे गौरी, तू किचनमध्ये का आली? गौरी, काकू मी तुमची थोडी मदत करू का? अजिबात नाही, जा तूही आराम कर. गौरी जशी जाणार होती तेव्हाच सुधाजी म्हणाल्या, बरं ऐक, रुद्र आज जेवायला आलेला नाही आहे, माहीत नाही काय करतोय तो मुलगा, आल्यापासून आपल्याच रूममध्ये आहे, तू त्याच्या रूममध्ये जेवण देऊन ये. गौरी, हो काकू. इतके बोलून गौरी जेवणाची प्लेट घेऊन रुद्रच्या रूमकडे गेली. तिने दरवाजा नॉक केला पण काही उत्तर मिळाले नाही. आत पाहिले तर रुद्र कुठेच दिसत नव्हता. म्हणून तिने विचार केला की प्लेट आत ठेवते. ती प्लेट ठेवून जशी जाणार होती तसेच तिने पाहिले की रुद्र आपल्या रूमच्या बाल्कनीत उभा आहे. ती थोडा वेळ थांबली आणि विचार केला की सांगू का जेवण ठेवलं आहे? असे विचार करून ती त्याच्याकडे गेली तर पाहते तर काय, रुद्र सिगरेटच्या धुरासोबत खेळत होता. गौरी, स्मोक करणे चुकीचे असते, यामुळे तुमच्या आरोग्यावर वाईट परिणाम होईल. गौरी पुढे काही बोलणार असती त्याआधीच रुद्रने तिला कमरेतून ओढून तिच्या ओठावर आपले ओठ ठेवून जो धूर बाहेर सोडायचा होता तो तिच्या तोंडात भरला. अशा प्रकारे अचानक रुद्रने तिला किस केले आणि सोबत सिगरेटचा धूर तिच्या आत गेला. गौरीचे भान हरपले. तिच्या डोळ्यातून अश्रू आले आणि तिने ताबडतोब रुद्रला ढकलून एक चापट मारली. गौरी, बेशिस्त तर तुम्ही होतात, पण सोबत तुम्ही उद्धटही आहात. इतके बोलून सिगरेटच्या धुरामुळे ती खोकलू लागली. ती तेथून जाणार होती तेव्हा रुद्रने तिचा हात पकडून पुन्हा जवळ ओढत म्हणाला, म्हणजे तुला मी बेशिस्त आणि उद्धट वाटतो आणि तो कबीर.
चांगला आहे ना? गौरीचे डोळे आता पूर्ण लाल झाले होते. याचे कारण रुद्रचे अचानक किस करणे होते की सिगरेटचा धूर, हे सांगता येत नव्हते. गौरी, मला तुम्हाला उत्तर देणे आवश्यक वाटत नाही. हा माझा पर्सनल मॅटर आहे. हे ऐकून रुद्र आणखी रागावला. गौरीला अधिक जवळ ओढत तिचा हात घट्ट पकडला. दोघे एकमेकांच्या श्वासांचा स्पर्श जाणवत होते. पण वेदनेमुळे गौरीच्या डोळ्यातून अश्रू सतत येत होते. जेव्हा वेदना असह्य झाली तेव्हा गौरी म्हणाली, रुद्र, माझा हात सोडा, मला दुखत आहे. हे ऐकून रुद्रने हात सोडला आणि तिच्या मनगटाकडे बघत होता. तेव्हा गौरीने आपला हात झटकून तेथून निघून जात गेटवर थांबून म्हणाली, यावेळी स्वतः दिलेल्या जखमांवर औषध लावायला येऊ नका. इतके बोलून ती रडत आपल्या रूममध्ये गेली. अनन्या तिच्या रडण्यामुळे उठू नये म्हणून तिने स्वतःला ब्लँकेटमध्ये लपवून घेतले. तर रुद्र वारंवार आपल्या हाताकडे बघत होता की तो असे कसे करू शकला. त्याला आठवले की त्याने गौरीला किस कसे केले. आज पहिल्यांदाच त्याने कोणाला किस केले होते. स्वतःवर रागावून तोही झोपी गेला. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.